कर्क रास. कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात जीवनात भावनिक स्थैर्य, मानसिक शांतता आणि कार्यातील नियमितता मोठ्या प्रमाणात जाणवेल, कारण ग्रहांचा प्रभाव तुमच्या चंद्रप्रधान स्वभावाला योग्य दिशेने वाहून नेईल. त्यामुळे तुम्ही नेहमीपेक्षा खूपच संवेदनशील असलात तरी ह्या आठवड्यात मन अंती स्थिर राहील आणि निर्णयक्षमता देखील नेहमीपेक्षा अधिक स्पष्ट दिसेल, कारण बुध आणि शुक्र ह्या दोघांचा तुमच्या कर्मभावावर विशेष अनुकूल प्रभाव राहणार आहे. तसेच या आठवड्यात घरगुती जबाबदाऱ्या नीट पार पाडण्याची प्रचंड इच्छा तुम्हाला सतत प्रेरित करेल. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये सौहार्दपूर्ण वातावरण निर्माण होईल आणि जुन्या ताणतणावाचे ढग पूर्णपणे दूर होतील. त्यामुळे ह्या काळात भावनिक नातेसंबंध मजबूत करण्यावर तुम्ही अधिक लक्ष केंद्रित कराल. त्यामुळे तुमचे घरचे वातावरण आधीपेक्षा खूप ऊर्जावान दिसू लागेल. नात्यांमध्ये गोडवा हा तुमच्या उपस्थितीमुळे वाढेल, कारण तुमचे शांत आणि मृदू स्वभाव या आठवड्यात इतरांवर सकारात्मक प्रभाव निर्माण करेल. कामाच्या क्षेत्रात तुम्हाला अनपेक्षित मदत मिळू शकते. एखादा अडकलेला निर्णय तुमच्या बाजूने या आठवड्यात फिरण्याची संधी मिळेल. त्यामुळे या आठवड्यात ऑफिसमधील वातावरण तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल ठरणार असून वरिष्ठांकडून कौतुकाची अपेक्षा तुम्ही बाळगू शकता, कारण ग्रहस्थिती तुमच्या मेहनतीला योग्य फळ देण्यास उत्सुक आहे. आर्थिकदृष्ट्या हा काळ मिश्र आहे, परंतु सकारात्मक दिशेने नेणारा राहील, कारण काही जुन्या खर्चाची पूर्तता ह्या आठवड्यात करावी लागेल. तरीही नवीन उत्पन्नाच्या संधी देखील तुम्हाला प्राप्त होणार आहेत. त्यामुळे चिंतेपेक्षा नियोजनावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. खर्चावर नियंत्रण ठेवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. आरोग्याच्या बाबतीत थोडी काळजी घ्यावी, कारण मानसिक ऊर्जा जरी मजबूत असली तरी पाण्याची कमतरता, अनियमित जेवण, वेळी अवेळी खाणे आणि थकवा ह्यामुळे शारीरिक दुर्बलता जाणवू शकते. त्यामुळे ह्या आठवड्यात शरीराला विश्रांती देण्यासाठी वेळ राखणे आवश्यक आहे. शरीराच्या लयीत चालणे तुमच्यासाठी अधिक फायदेशीर ठरेल. प्रत्येक कर्क राशीच्या जातकाने प्रिय व्यक्तीसोबत संवाद खूप महत्त्वाचा ह्या आठवड्यात ठरणार आहे, कारण तुमच्या शांततेत त्यांना आधार मिळणार आहे. नात्यातील गैरसमज दूर करण्याकरता हा आठवडा योग्य सुवर्णसंधी तुम्हाला प्राप्त करून देईल. त्यामुळे प्रेमसंबंधात खोलपणा वाढणार असून अविवाहित असाल तर एखादा जुना संपर्क पुनश्च सक्रिय होण्याची शक्यता निर्माण होईल. त्या संवादातून पुढे सुंदर नात्याची पायाभरणी होऊ शकते. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अत्यंत फलदायक ठरणार असून तुम्हाला एकाग्रता तुमची वाढवणं आवश्यक आहे. अभ्यासातील अडचणींचे निराकरण तुम्ही त्यामुळे सहज करू शकाल. या काळात स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या कर्क राशीच्या जातकांना एखाद्या महत्त्वाचा मार्गदर्शक लाभू शकतो, ज्यामुळे दिशा अधिक स्पष्ट होईल व प्रवासाच्या बाबतीत अचानक ठरलेला प्रवास फायदेशीर ठरेल. विशेषतः कौटुंबिक किंवा धार्मिक कारणाने झालेला प्रवास तुम्हाला मानसिक शांती देईल, जीवनात नवीन दृष्टिकोन आणेल. तसेच एखादी जुन्या जागेची किंवा व्यक्तीची भेट ह्या आठवड्यात तुम्हाला नवीन भावनिक ऊर्जा देऊन जाईल.
काही महत्त्वाचे निर्णय घेण्यास योग्य संकेत प्रदान करेल. पैशांच्या येण्या जाण्याच्या बाबतीत काळजीपूर्वक नियोजन करणे गरजेचे आहे, कारण काही आवश्यक कागदपत्रांवर सही करण्याची वेळ येईल आणि त्यावेळी मानसिक शांतता आणि समजूतदारपणा आवश्यक आहे. त्यामुळे ह्या आठवड्यात कोणतेही पाऊल घाईत उचलू नका. सर्वत्र विचारपूर्वक निर्णय घेतल्यास यश निश्चित आहे. मित्रपरिवाराच्या बाबतीत थोडा बदल जाणवेल, कारण काही जवळचे मित्र ह्या आठवड्यात तुमच्याकडे सल्ल्यासाठी येतील. त्यांना मदत करणे तुम्हाला देखील मानसिक समाधान देणारे ठरेल. त्यामुळे सामाजिक जीवनातही तुमची चमक कायम राहील. ज्येष्ठ व्यक्तींचे मार्गदर्शन आणि आशीर्वाद तुम्हाला लाभणार असून त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात येणारे अडथळे सहज दूर करू शकाल. तुमच्या मनातील गोंधळ पूर्णपणे कमी होईल. या आठवड्यात तुम्हाला जीवनात एक नवीन स्थिरता जाणवेल आणि हाच आठवडा तुमच्या भविष्यासाठी महत्त्वाची मानसिक भूमिका देखील बजावेल. कर्क राशीच्या जातकांना आठवड्याच्या उत्तरार्धात तुमच्या वाट्याला नोकरी, व्यवसाय व नातेसंबंध या तिन्ही क्षेत्रामध्ये प्रगतीचे नवीन संकेत निर्माण होणार असून मानसिक ऊर्जा प्रचंड प्रमाणात वाढलेली जाणवेल, कारण चंद्राच्या अनुकूल स्थितीमुळे तुमचे अंतर्मन आणि संवेदनशील असले तरी योग्य दिशेने कार्यरत राहील आणि त्यामुळे तुम्ही घेतलेले निर्णय ठाम व विचारपूर्वक असणार आहेत. या काळात काही नवीन कामाच्या संधी तुमच्यासमोर येऊ शकतात, ज्यामुळे तुमच्या करिअरमध्ये पुढे उन्नतीची वाट खुली होईल. त्यामुळे वरिष्ठांकडून प्रोत्साहन आणि सहकाऱ्यांकडून सहकार्य मिळणे तुमच्यासाठी आशादायक ठरणार आहे. पैशाच्या बाबतीत हा आठवडा कर्क राशीच्या जातकांना विशेष महत्त्वाचा ठरणार असून एखादी आर्थिक योजना तुम्हाला चांगली लाभदायक ठरू शकते. एखादा बंद पडलेला आर्थिक प्रवाह पुन्हा या आठवड्यात सुरू होऊ शकतो. मात्र गुंतवणुकीबाबत सावधगिरी बाळगा, पण योग्य वेळेला योग्य निर्णय नक्की घ्या. वैवाहिक नात्यात गोडवा येईल आणि पती पत्नींमध्ये सौहार्दपूर्ण व्यवहार होतील. एकत्र वेळ घालवण्याची नवीन संधी मिळेल, त्यामुळे नात्याला मजबूती मिळेल आणि अनेक गैरसमज दूर होतील. प्रेमसंबंधात एकत्रित भविष्याविषयी चर्चा होण्याची शक्यता असून संवादात स्पष्टता राहील, त्यामुळे नात्यात विश्वास वाढेल. विद्यार्थ्यांना अभ्यासात अधिक लक्ष द्यावे, कारण ग्रहस्थिती त्यांना भरपूर एकाग्रता वाढवणारी आहे. त्यामुळे कठीण विषयही तुम्ही सहज समजण्यास मदत होईल. घरामध्ये एखादी वस्तू खरेदी होण्याची किंवा घरात काहीतरी छोटेखानी सुधारणा करण्याची शक्यता ह्या आठवड्यात आहे. त्यामुळे गृहसौख्य वाढणार असून घरातील सदस्यांमध्ये सकारात्मकतेचा भाव निर्माण होईल. आई किंवा आई समान व्यक्तींकडून विशेष प्रेम आणि आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे मानसिक शांती वाढेल व काही गोष्टींमध्ये तुमचे अंतर्मन तुम्हाला योग्य दिशेला नेईल. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवणे अधिक फायदेशीर ठरेल. मित्रांबरोबर एखादा छोटा प्रवास होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे मन ताजेतवाने होईल आणि काही नवीन कल्पना जन्म घेतील. आरोग्याच्या दृष्टीने पित्त वाढणे, थकवा किंवा डोळ्यांचा त्रास जाणवू शकतो. त्यामुळे पाणी अधिक प्या आणि गरम तेलाच्या मालिशचा उपयोग करा. त्यामुळे ह्या आठवड्यात तुमची आध्यात्मिक ऊर्जा वाढेल आणि प्रार्थना, ध्यान किंवा जप करताना मनाला विलक्षण स्थिरता जाणवेल. तुमच्या प्रार्थनेला सकारात्मक प्रतिसाद मिळेल. कार्यक्षेत्रात तुम्ही केलेली मेहनत वेगळ्या पद्धतीने परिणामकारक अशी ओळखली जाईल.
आणि तुमची प्रतिमा देखील मजबूत होईल. त्यामुळे संयमाची साथ कायम ठेवा, कारण ती तुम्हाला पुढील मोठ्या यशासाठी तयार करणार आहे. घरातील मुलांमुळे आनंद येईल आणि एखादी छोटी उपलब्धी तुमच्या मनाला अभिमानाची जाणीव करून देईल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कुटुंबाची आणि करिअरची दिशा अधिक स्पष्ट दिसेल. त्यामुळे मानसिक ताकद वाढेल. जीवनात एखाद्या जुन्या स्वप्नांची पूर्तता ह्या आठवड्यापासून सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आशावादी राहा, कारण तुमच्यासाठी पुढे चांगला काळ सुरू होणार आहे. कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे चंदेरी, शुभ अंक आहे दोन आणि सात, शुभवार आहे सोमवार, शुभ दिनांक आहे आठ, दहा व बारा डिसेंबर. व कर्क राशीसाठी ह्या आठवड्याचा विशेष उपाय, दररोज सकाळी घराच्या ईशान्य दिशेला पाण्याने भरलेला एक तांब्याचा कलश ठेवा व त्यावर एक पांढरे फूल अर्पण करा. त्यामुळे चंद्रदोष शांत होईल, भावनिक अस्थिरता कमी होईल आणि घरात सौख्य आणि शांती ह्यामध्ये वृद्धी होईल.